सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 43. श्लोक पाहूयात. कामात्मानः स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति. भोगैश्वर्यगतिं प्रति. श्लोकाचा अर्थ पाहूयात. कामात्मानः म्हणजे इंद्रिय तृप्तीची इच्छा करणारे, स्वर्गपराः म्हणजे स्वर्गप्राप्ती हेच ध्येय मानणारे, जन्म कर्म फलप्रदाम म्हणजे सकाम कर्म, चांगला जन्म इत्यादी फळे देणारे, क्रियाविशेष म्हणजे थाटामाटाचे विधी, बहुलाम म्हणजे विविध, भोग म्हणजे इंद्रिय भोग, ऐश्वर्य म्हणजे ऐश्वर्य किंवा संपत्ती, गतिम म्हणजे प्रगती, प्रति म्हणजे त्याकडे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, त्यांची ही भाषा जन्मरूप कर्मफळ देणारी तसेच भोग व ऐश्वर्य मिळण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. सकाम कर्म करणारे मनुष्य स्वर्गप्राप्तीसाठी आसक्त असतात, कारण ऐश्वर्यशाली जीवन व इंद्रिय तृप्तीची इच्छा असल्यामुळे त्यांना त्याहून अधिक महत्त्वपूर्ण असे काहीच वाटत नाही. कारण स्वर्गलोकामध्ये भौतिक ऐश्वर्य, मदिरा आणि अप्सरा सहजपणे उपलब्ध असतात. अशा आसक्त मनुष्यांचा भौतिक बंधनातून मुक्त होण्यावर विश्वास नसतो. आपल्या मनातही एकामागोमाग एक इच्छा चालू असतात. दुचाकी, चारचाकी, घर, बंगला अशा चढत्या क्रमाने त्या सतत वाढत राहतात. आपणही त्या पूर्ण करण्यात कार्यरत राहतो, कष्ट करत राहतो. त्याचप्रमाणे स्वर्ग सुखाच्या गोष्टी ऐकून स्वर्गप्राप्तीसाठी लोक सकाम कर्म करतात.
त्यांना पुण्यकर्मामुळे स्वर्गप्राप्ती होतेही, परंतु काही काळानंतर पुण्याची शिदोरी संपली की पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकावे लागते. ऐश्वर्यशाली जीवन व इंद्रिय तृप्ती आणि भौतिक सुखांमध्ये अत्यंत आसक्त असणाऱ्या लोकांना त्यापेक्षा महत्त्वाचे काहीही वाटत नाही आणि मग ते भगवंतांपासून दूर जातात व त्यांना भगवत प्राप्ती होत नाही. कारण भगवंत स्वर्गाच्याही पलीकडे आहेत आणि विषयासक्त मनुष्य हे जाणत नाही, म्हणून त्यांची भाषा जन्मरूप कर्मफळ देणारी तसेच भोग व ऐश्वर्य मिळण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जे लोक वासनांनी भरलेले असतात ते वेदांतील विविध कर्मकांडांचा उपयोग केवळ भोग व स्वर्गसुखासाठी करतात. अशी कर्मे फक्त जन्ममरणाचे चक्रच वाढवतात, ती त्यांना मुक्ती देत नाहीत. या श्लोकातून आपल्याला आधुनिक जीवनासाठी काय संदेश मिळतो, तर केवळ कर्मकांड, यज्ञ, पूजा अर्चा यांचा खरा उपयोग आत्मशुद्धी व मोक्षासाठी करायला हवा. जर कर्मे केवळ स्वार्थ, भोग व ऐश्वर्यासाठी केली तर त्या आपल्याला बंधनातच अडकवतात. आध्यात्मिक उन्नतीसाठी इच्छाशून्यता आणि शुद्ध हेतू आवश्यक आहे. म्हणून केवळ कर्मकांडात न अडकता मोक्षासाठी म्हणजेच भगवंतांच्या प्राप्तीसाठी त्या सर्वांचा उपयोग करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण 43वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानंदौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.